माझं नाव विश्वनाथ सोनवणे, मी eklavya संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष आहे. मी आज अ, सकाळी बारा वाजता एस पी साहेबांना एक निवेदन दिलं की आर्वी परिसरात जे दोन नंबरच्या वेळ धंदे चालतात, सट्ट्या पिढ्या, मटका क्लब यांच्यावर साहेब कारवाई करा. याच्या संदर्भात मी आज निवेदन द्यायला गेलो. एस पी साहेबांनी माझं निवेदन स्वीकारून मला सांगितलं की ज्या ठिकाणी अवैध धंदे चालतात आता आमच्या लोकांच्या बरोबर जा आणि ते आम्हाला अड्डे दाखव. म्हणून मला दुपारी ते त्या परिसरात घेऊन गेले आणि त्यांनी कारवाई बी केली, पण त्यांनी कार काय कारवाई केली मला सांगितलं नाही. पण मला माझ्या मनाला सामाजिक कार्यकर्ता म्हणून अशी खंत आहे की मला बारा वाजेपासून तर रात्री ते आठ वाजेपर्यंत एस पी ऑफिसला का बसून ठेवलं?
चुकी नाही करत आहे. उद्या सकाळ त्या- त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर त्याला जबाबदार कोण राहणार साहेब?
नाही, मग तुमच्याच आदेशाने बसून ठेवलं साहेब त्यांना. आणि मला सांगा की हे बसवलं तर इलिगल डिटेन्शन कशासाठी?
बसून नाही साहेब, घेऊन गेले ना साहेब तुम्ही.
आता आपल्याला ठीक आहे, आता विषय घटना घडून गेली. आता पुढे काय म्हणू?
पुढे एकच म्हणणे साहेब, जर हे म्हणताय की तुम्ही तक्रार केली, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की ते धंदे कुठे चालतात, मग यांची त्या गावाला ओपी, मग ते ओपीवाल्यांना माहित का पगार कशाचे घेतात? जर आम्हाला जर दाखवायला घेऊन जात असेल साहेब, तर माझं एक म्हणणं आहे, मला साहेबांवर आरोप नाही माझ्या कोणाला, पण ज्या संदर्भात मी तक्रार केली, यांनी तक्रार तक्रार कारवाई केली, लगेच दुसऱ्या एक तासात ते धंदे चालवतात, म्हणजे धंदेवाईकांना एक तासात सोडलं जातं साहेब. मी गुन्हेगार होतो का? मी माझे काही दोन नंबरचे धंदे होते का? माझ्यावर एक प्रकारचा सामाजिक खच्चीकरण करण्याचं काम आज त्या पोलीस डिपार्टमेंटने झालेलं आहे. या संदर्भात आम्ही eklavya संघटनेच्या वतीने एस पी साहेबांना जाब विचारणार आहेत.